नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की that's what, that's whom, that's where, that's why, that's how आणि that's व्हेनचा वापर कसा करतात. तर या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिला आहे that's what. That's what म्हणजेच that is व्हॉटचं short form that's what. That's what, that is what. व्हॉटमधून प्रश्न असा असतो की काय, तर त्याचं उत्तर म्हणून आपण असं म्हणू शकतो की व्हॉट म्हणजे काय, तर हेच ते किंवा तेच ते. तर अशा प्रकारे ह्याचा अर्थ निघतो. आपण वाक्य बघूया. That's what I was trying to say. That is what I was trying to say. हीच गोष्ट आहे. That is what, हीच ती गोष्ट आहे. I was trying to say, जी मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो. That's what we had planned, म्हणजे हाच प्लॅन तर आम्ही केला होता, म्हणजे आम्ही पण हाच प्लॅन केला होता. That's what we had planned. That is what I was making him understand. हेच तर मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होतो. जर त्या गोष्टीचा उल्लेख केलेला असेल तर आपल्याला व्हॉट घेण्याची गरज नसते. जसं की आता हे वाक्य असं होऊ शकतं बघा, that is what I am looking for, म्हणजे मी जी गोष्ट शोधत होतो ती हीच आहे. I am looking for म्हणजे हाच तो पेन आहे ज्याला मी शोधत होतो. That's the film I was talking about, हाच तर तो सिनेमा ज्याच्याबद्दल मी बोलत होतो. आता बघूया that's whom. हुमचा अर्थ काय की कोणाला. मग त्याला उत्तर म्हणून जेव्हा शब्द येईल तो ह्याला किंवा त्याला. हुम म्हणजे कोणाला, तर ह्याला किंवा त्याला. तर ही वाक्य अशी असणार आहेत. That's whom I had helped, म्हणजे ह्यालाच किंवा त्यालाच तर मी मदत केली होती. That is whom I saw there, ह्यालाच तर मी तिथं पाहिलं होतं किंवा त्यालाच तर मी तिथं पाहिलं होतं, पाहिलं. That's the person I saw there. आता इथे हुम वापरलेला नाही, त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे मागच्या प्रमाणे. त्या गोष्टीचा जर उल्लेख केलेला असेल डायरेक्ट, आपल्याला wh word घेण्याची गरज नाही. That's the person I saw there, म्हणजे याच व्यक्तीला किंवा त्याच व्यक्तीला तर मी तिथं पाहिलं. That's whom I was thinking about, ह्याचाच किंवा त्याचाच विचार मी करत होतो. वाक्य कोणत्या परिस्थितीत बोललं गेलेलं असेल त्याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करा. That's whom, समोरच्याने एखाद्या व्यक्तीचा उल्लेख केला तर आपण त्याला सांगताना म्हणतोय की त्यालाच तर मी तिथं पाहिलं होतं किंवा त्याचाच मी विचार करत होतो, त्याच्याबद्दल तू बोलतोयस त्याच्याबद्दलच मी विचार करत होतो, अशी वाक्य असू शकतात. तर ही कन्सेप्ट नीट समजून घ्या. त्याच्यानंतर आहे that's where. Where म्हणजे कुठे, तर त्याचं उत्तर देताना शब्द कसा येईल, तर इथे किंवा तिथे.
That's where I am going. म्हणजे तिथेच तर मी जात आहे. समजा एखादी व्यक्ती मंदिरात जात असेल आणि ती आपल्याला म्हणाली की मी मंदिरात जात आहे. आपण पण जर तिथे जात असलो तर आपण म्हणू शकतो की तिथेच तर मी जात आहे. That's where I am going. That's where we had eaten ice cream. म्हणजे इथेच तर आपण आईस्क्रीम खाल्लं होतं. एका ठिकाणाबद्दल आपण इथे बोलत असतो. That's where we were standing. अरे हीच ती जागा, म्हणजे आपण इथेच उभे होतो असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण असं म्हणू शकतो की that's where we were standing. आपण इथेच तर उभे होतो. That's the park we are going to enjoy this weekend. म्हणजे आम्ही त्याच पार्कला जाणार आहोत ज्याचा आधी उल्लेख झालेला आहे. That is the park we are going to enjoy this weekend. That's why. Why म्हणजे का, तर त्याचं उत्तर म्हणून आपण म्हणून म्हणू शकतो किंवा त्यामुळे. I was unwell, that's why I couldn't come. I was unwell, that's why I couldn't come. मी ठीक नव्हतो त्यामुळेच तर मी येऊ शकलो नाही. He was at home, that's why I had called him. तो घरी होता त्यामुळेच तर मी त्याला कॉल केला होता. She didn't study well, that's why she got fail. तिने नीट अभ्यास केला नाही म्हणूनच तर ती नापास झाली. That's the reason I can't do it. याच कारणामुळे तर मी हे करू शकत नाही. एखादी पर्टिक्युलर गोष्ट मी करू शकत नाही. That's how. आता हाऊ म्हणजे कसा, तर असा, असा किंवा तसा. तर आपण वाक्य बघूया. That's how we had won the match. म्हणजे अशीच तर आपण मॅच जिंकलो होतो, म्हणजे याच प्रकारे आपण खेळलो होतो आणि मॅच जिंकलो होतो. तर that's how we had won the match. That is how I learn English. म्हणजे अशाच प्रकारे तर मी इंग्लिश शिकलो होतो, किंवा ज्याच्याबद्दल तू बोलतोयस किंवा ज्याच्याबद्दल तू बोलतोयस त्याच प्रकारे मी इंग्लिश शिकलो, किंवा आता मी जसं तुला शिकवतोय तसंच त्याच पद्धतीने मी इंग्लिश शिकलो. That's how he completed his task. अशा प्रकारेच तर त्याने त्याचे काम पूर्ण केले. That's how he behaved with me and I didn't like it. असाच तो माझ्यासोबत वागला. That's how, अशाच प्रकारे तर तो माझ्याशी वागला. That's how he behaved with me. आणि ते मला आवडलं नाही. And I didn't like it. त्यानंतर आहे that's when. तर that's when म्हणजे काय? When म्हणजे काय? तर केव्हा. When म्हणजे केव्हा, तर तेव्हा. That's when I also join that group. त्यावेळीच तर मी त्या ग्रुपला जॉईन केलं. म्हणजे कुठली तरी एक एखाद्या वेळेबद्दल, एखाद्या ठराविक काळाबद्दल बोलणं चालू आहे आणि ते सांगताना आपण म्हणतोय की that's when म्हणजे त्याच वेळेला किंवा त्याच वेळी मी ग्रुप जॉईन केला, मी ग्रुपला जॉईन झालो.
That's when he bought a bike. म्हणजे तेव्हाच तर त्याने बाईक घेतली. म्हणजे ज्या ज्या काळाबद्दल, ज्या वेळेबद्दल तू बोलतोयस त्याच वेळेत त्याने बाईक घेतली होती. That's when he bought a bike. तेव्हाच तर त्याने बाईक घेतली. That's the year. आता इथे व्हेनचा वापर केलेला नाही, when काढून टाकलेला आहे आणि इयर शब्द आपण त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. That's the year म्हणजे ह्याच वर्षी तर तू ही कंपनी जॉईन केली होतीस. म्हणजे that's the year you join this company. That's the year you join this company. आता इथे व्हेनचा वापर केलेला नाही, इथे डायरेक्ट त्या गोष्टीचा उल्लेख केलाय की वर्ष, इयर. That's the year, हेच त्याच वर्षी किंवा ह्याच वर्षी, अमुक अमुक या वर्षी तू ही कंपनी जॉईन केलीस. त्यावेळीच तर तू ही कंपनी जॉईन केलीस. When he came, that's when she left us. When he came म्हणजे जेव्हा तो आला, that's when म्हणजे तेव्हाच, तेव्हाच तर शी लेफ्ट अस, आपल्यातून ती निघून गेली. तर आपण that's what, that's whom, that's where, that's why, that's how आणि that's when यांचा वापर केला आणि त्यांचा वापर कसा करायचा ते शिकलो. तुम्हाला जर समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा. एक डाव्या साईडला मी क्वेश्चन वर्ड लिहिलाय, म्हणजे प्रश्नार्थक शब्द कुठला आहे, जसं व्हेअरसाठी कुठे, हुमसाठी कोणाला, आणि उजव्या साईडला मी उत्तर देण्यासाठी आपण जो शब्द वापरतो तो लिहिलेला आहे. खूप सोपा आहे, त्याच्यामुळे कन्फ्युज होऊ नका. समजलं नसेल तर व्हिडिओ परत पुन्हा पहिल्यापासून बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंग्रजी शिकण्यासाठी असेच AK Educator वरचे व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.